बेरोजगार लोक बिचारे टीन टप्परवरती ते उभे आहेत, त्यांना कुठे गाळे नाही, इथे एक साधं पार्क नाही, इथं वयोवृद्ध लोक आहेत, फिरायला जायला त्यांना काहीही सोय इथे उपलब्ध नाही. इथं आल्याच्या नंतर असं दिसून येते की जिकडे तिकडे रस्त्यावरती घाणी पडलेल्या आहेत. तुम्ही वार्डा वार्डात गेले तर त्या घाणीमुळे मच्छर एवढं झालेलं आहे की अनेक लोकांना इथं फायलेरियाचा त्रास, मलेरियाचा त्रास, त्याच्यामुळे कितीतरी पेशंट दगावलेले आहे. अशा विचित्र स्थितीमध्ये वडसा देसाईगंज नगर परिषद आलेली आहे. नगर परिषद आहे तर दुसरे ते मात्र स्वच्छता बिलकुल नाही व ज्या काही नगर परिषदेच्या माध्यमातून लोकांना ज्या सोयी पुरवल्या जातात त्या कुठल्याही प्रकारची सोय इथं पुरवल्या जात नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. पण दुसरीकडे पाहिलं तर मोठमोठे लोक, श्रीमंत लोक, करोडपती लोक, ज्यांना लोकांच्या सेवेसाठी वार्डामध्ये जाऊन लोकांची सेवा करण्याच्यासाठी त्यांच्या समस्या समजून घेऊन सोडवण्यासाठी वेळच नाही, असे करोडपती लोक इथे निवडणुकीला उभे आहेत. मग त्यांच्याकडून जे प्रश्न आपल्या लोकांचे सोडवू शकतील का? म्हणून आम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धवराव ठाकरे शिवसेना पक्ष या आम्ही आघाडी करत असताना सर्वसामान्यामध्ये जाणारा, लोकांची कामं करणारा, समस्या जाणून घेणाऱ्या उमेदवारांनाच आम्ही उमेदवारी दिली आहे. जेणेकरून कोणाला कचरा काडीचा जरी प्रश्न आला, कोणाच्या समोर घरापुढे मौत झाली, कोणाला दवाखान्यामध्ये भरती करून त्याला ट्रीटमेंट करून देण्यासाठी वेळेवर धावाधाव करावी लागली, पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली, लाईटची समस्या निर्माण झाली किंवा कुठल्याही गोष्टीसाठी नगर परिषदेमध्ये कोणाचे कागदपत्र काढायचे आहे, NOC घ्यायचे आहे, त्याच्यासोबत जाऊन त्या सर्वसामान्य लोकांची सेवा करता आली पाहिजे, अशाच प्रकारचे उमेदवार आम्ही आमच्या आघाडीनं उभे केलेले आहेत. बाकीच्या तर सुविधा झाल्याच पाहिजे, पण सर्वसामान्य आज हाफ तिकीटचा प्रश्न पडतो. जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांनासुद्धा त्यांचे फॉर्म सेतू केंद्रावर किंवा ऑफिसमध्ये जाऊन भरून द्यावं लागतं, त्यांनासुद्धा पेन्शन आहे. त्याच्यानंतर आपण मानव विकास मिशनचे ज्या काही विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्याकडे शाळेमध्ये वर्षाला येतात ते सुद्धा सुविधा बरोबर नाही. केव्हा केव्हा बस पंक्चर होऊन ॲक्सिडेंट होऊन राहिले तर कुठं कुठे चालता चालता बसचा टप्पर उडून जाऊन राहिला आहे. तिकडे पालकमंत्री आणि सहपालकमंत्र्यांचं लक्ष नाही. त्या दुसरीकडे गेल्याच्या नंतर इथे मात्र करोडो रुपयाचे मेळावे, 300-500 रुपयांच्या रोज्या, दुसरं साड्यांचे वाटप, याच्यासाठी मात्र करोडो रुपये येत आहे. मग ह्या नाल्या साफ करण्यासाठी पैसे का येत नाहीत? या ज्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी बसेसची निर्मिती का होत नाही, त्यांना मदत का मिळत नाही? तर दुसरीकडे वयोवृद्ध लोक आहेत, नागपूरला जाण्या येण्यासाठी, दवाखान्यामध्ये जाण्या येण्यासाठी त्यांना सोय का उपलब्ध होत नाही? हा प्रश्न प्रामुख्यानं लोकांपुढे आलेला आहे. आता तिकडे गेल्याच्या नंतर सांगते की आम्ही इतके करोड रुपये निवडणुकीला खर्च करणार आहोत. दुसरा उमेदवार त्याचा पक्ष म्हणते का आम्ही 5-6 करोड खर्च करणारा उमेदवार पाहिलेला आहोत. तो तिसरा पक्ष म्हणते की बाबा त्यांनी आतापासूनच साड्या आणि पैसे रोजा देऊन लोकांना जमा करणं चालू करून टाकलेलं आहे. मग ही लोक जनतेची नगर परिषदेमध्ये निवडून आल्याच्या नंतर लोकांची सेवा करण्यासाठी येत आहे की तिथून जो काही नगर परिषदेमध्ये खूप मोठा फंड येतो आहे त्या फंडचा गैरवापर करून स्वतःचे पुंज्या जमा करण्याच्यासाठी येत आहे, हा प्रश्न मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे. माझ्यापुढे सुद्धा अनेक लोकांनी हे विचारलं की बा असं कसं होऊ शकतं. तर आम्ही ही निवडणूक लढत असताना सर्वसामान्य लोकांच्यासाठी लढणार, लोकांमध्ये जाणार आणि ज्या काही इतक्या 15 वर्षापासून ज्यांची राजवट या वडसा नगर परिषदेवरती आहे त्यांनी किती घरकुलांच्या बिलासाठी किती लोकांना त्रास दिलेला आहे, आपण नाल्या साफसफाईसाठी किती लोकांना त्रास दिलेला आहे, अतिक्रमणाच्या नावाखाली किती लोकांना त्रास देऊन गरीब गरीब लोकांना काढलं व श्रीमंत लोकांचे घरं मात्र बांधून दिलेले आहेत. ह्या संपूर्ण गोष्टी आता या समोर या निवडणुकीच्या निमित्ताने समोर येणार आहे. त्यांनी सर्वसामान्य लोकांना, गरिबांना न्याय देण्याच्यासाठी म्हणून आमची आघाडी झालेली असून आम्ही या आघाडीच्या माध्यमातून आणि शहराचं अध्यक्ष आणि आमचे संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारचे सदस्य आणि शहराचा संपूर्ण विकास करण्यासाठी आम्ही इथे आता निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत.
नगर परिषद देसाईगंज वडसाचे निवडणूक सध्या सुरू आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आपले काही उमेदवार व शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे नगर अध्यक्ष करिता हा देसाईगंजच्या Election लढत आहे व ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्या ज्या देसाईगंजची जे शहरची जे जनता आहे त्यांची जे स्थानिक जे परिस्थिती आहे ते आपण बघून त्याच्यावर काय निवारण समोर करता येईल.
इथे वडशाला देसाईगंजला आम्ही इथे आलो. इथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे साहेब शिवसेना यांची आघाडी झाली. आघाडीमध्ये आमची बैठक झाली, यापूर्वीसुद्धा बैठकी झाल्या. इथे जसं वडसा देसाईगंजला आल्याच्या नंतर आम्हाला एक गोष्ट पाहायला मिळाली की राज्यात, केंद्रात, शहरात सर्वत्र ही भारतीय जनता पार्टीची सत्ता आणि सत्ता असताना सुद्धा दवाखान्यामध्ये डॉक्टर्स नाही, सोनोग्राफीची व्यवस्था नाही, जिकडे तिकडे नाल्यात तुंबलेले आहे, स्वच्छता बिलकुल नाही. एकीकडे करोडोचा फंड नगर परिषदेमध्ये येत आहे, मग तो फंड जात तरी कुठे आहे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता दुसरीकडे गेलं तर जे काही शहराच्या समस्या आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या समस्या सोडवताना भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून कुठेही दिसत नाही. कारण एकीकडे पालकमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री आहेत तर दुसरीकडे ते सोडवू शकत नाही समस्या म्हणून सहपालकमंत्री म्हणून शिवसेना उद्धवराव ठाकरे साहेबांचे नेते आहेत,
शिंदे गटाचे.
शिंदे गटांचे नेते आहेत आणि दोन दोन पालकमंत्री आणि सहपालकमंत्री इथं असताना वडसा हा गडचिरोली जिल्ह्यातला एक मोठा शहर आहे आणि या शहरामध्ये जर सुविधा नसेल तर जिल्ह्याची परिस्थिती तर त्याच्यापेक्षा कितीतरी वाईट आहे.